Good evening friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता बघा, आज आहे शुक्रवार. आज मी सकाळीच गावावरून आली. दोन तीन दिवस तिकडे होते सोलापूरला. तर बघा, आजच मी गावावरून आली दुपारी, सकाळी आली, दुपारी नाही सकाळी आली आणि थोडी आज विश्रांती घेतली दुपारी आणि तर फ्रेश हो फ्रेश झाली आता. आणि देवापुढे दिवा लावलेला आहे. ते तुम्हाला देवापुढे दिवा लावला, हे पहा इकडे देवापुढे दिवा आणि गजानन महाराजांसमोर सुद्धा दिवा लावलेला आहे. आणि पावणे सहा, सायंकाळचे पावणे सहा झाले. तर म्हणलं जरा फ्रेश व्हावा. आणि माझ्या प्राजक्ताचा मुलीचा फोन आला की मम्मी काय करते, ये ना घरी इकडे. तर म्हणलं चला जाऊया आपण, प्राजक्ताला पण भेटून येऊया. दोन तीन दिवस पोरींना नाही बघितलं <laughs> की पोरींना वाटतं की मम्मी ये, मम्मी कधी येते भेटते, मम्मी कधी भेटते असं होतं. तर चला, हे बघा
सकाळी निघणार आहे.
कोण निघाला. हां, मी तुम्हाला म्हटलं नाही का. तर रसिका, हो बापरे.
पाऊस चालू आहे जोरात.
तर बघा नगरला रसिका गेली सासरी, तर खूप जरा तिकडे पाऊस चालू आहे. आज लग्न झालं.
विनायकशीच बोलत होतो, विनायकशीच बोलत होतो मी.
बोललं का? हां. तर आज लग्न झालेलं आहे रसिकाच्या धीराचं. तर लग्न झाल्यानंतर लगेच कसं निघता येईल म्हणून ते उद्या, आणि पाऊस पण जोरात चालू आहे, तर उद्या सकाळी निघतील. तर हे बघा, मी इथे नव्हते तीन दिवस. तर पाडव्याचे हे बघा माझ्या मिस्टरांनी छानपैकी गिफ्ट आणलेलं आहे. मस्तपैकी पाडव्याचा ड्रेस आणलेला आहे. यावेळेस त्यांनी स्वतः एकटे जाऊन त्यांच्या चॉईसने आणलेला. हे पहा, छान गिफ्ट आणले मस्तपैकी. तर ओढणी खूपच सुंदर आहे याची. ओढणी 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 कुठे गेली याची? हे पहा, मस्त ओढणी आहे. अशा प्रकारे मला पाडव्याचे गिफ्ट माझ्या मिस्टरांनी surprise gift दिले. म्हणजे मी इथं नसताना त्यांनी आणून ठेवले बघा. <clears throat> चला आता हां रील्स काढायचे आहेत, रील्स करायचे आहेत.
हातपाय धुतो.
तर काय एक दोन रील्स करूया थोडेफार आणि प्राजक्ताकडे जाऊन येते. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू बघा.
नाही का तुला मोबाईल
चला, रील बनवून झालं एकच. आणि आता
डिस्टर्ब नाही ना कुठं माझं?
मी आता निघालो प्राजक्ताकडे, एक चक्कर मारून येऊ. चला निघालो. लाईट बंद केला आहे इकडचं.
विनायकची बघ, ओलं करून आली बघ सगळं.
आलोत बघा प्राजक्ताच्या बिल्डिंगमध्ये.
तर कुठे चालले हे?
बाय.
मी म्हणलं कुठे चालले?
चल, सहाशे तीनला आहे का?
काय आहे?
मे बी इकडं मला
बाजूचं सहाशे पाच आहे.
सहाशे दोन मी आलेले आहे.
इकडं इथं चार आहे.
चार हे असं दोनशे कमी.
हे बघा, छानपैकी दिवे पण लावलेले, दिवा लावलेला आहे. वा, डेकोरेशन मस्त. माझी बाहुली बघा ही. आजी काय काय म्हणतात ह्याला ग? काय ग, कुठली डॉल?
बार्बी आहे, बार्बीचा बार्बा झालाय.
बार्बी डॉल आहे आमची.
त्याच्यासाठीच ठेवलं त्याने खाल्लं.
प्राजक्ताने बघ कचोरी केली, कचोरी.
चहा बनवू का?
नको आता चहा.
ए, चार नको.
आम्ही चहा आम्ही चहा नाही दिला तुम्ही येणार म्हणून.
हा बर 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 करा.
तर तू आज जा प्रतीक.
हे मस्त पोळपाट लाटणं आणलंय का?
नाही नाही, फोन कालच झाले.
ए होतं ना आता येताना. हे बघा प्राजक्तीचा आकाश कंदील मस्त आहे, मस्त डिझाईनवाला आहे बघा. रसिकाचं पण असाच शेप आहे का वेग असंच आहे, म्हणजे अशामध्येच छान आहे. काय होतं वाऱ्याने हे सगळं तिने पे मेणबत्त्या लावलेल्या होत्या, पण मेणबत्त्या नाही पण त्या <laughs> पण त्या लावल्या होत्या आणि पण ते वाऱ्याने सगळे विजतात. छान डेकोरेशन केले. मी आज म्हणजे दिवाळीचं बघायला नव्हतेच मी दिवाळीत, त्याच्यामुळे मग आज आली.
ए, चल ये ना.
बंद करू बाळा हे दरवाजा का राहू द्या, उघडच राहू दे.
सात नंतर राहू दे, सात पर्यंत.
हां, प्राजक्ताकडे कचोरी खाल्ली, चहा झालाय.
बेसन लाडू चांगला झाले पप्पा.
हा हो, सांग ना.
काय चला हो बेसन लाडू ना.
बेसन लाडू थोडे दिले होते दोन.
छान नाही, छान झाला ना. चला तर आता प्राजक्ताकडनं निघतोय, भाजी पण घ्यायची आम्हाला आणि घरी स्वयंपाक बनवायचा आहे, स्वयंपाक करायचा आहे. चला पाजूबाईचा आता बाहेर जाऊन या, काहीतरी खाऊन या, नाही तर
खाऊन बसलो स्वयंपाक करायचं.
हे बघ.
हा कुठे अंजू?
आता घरी आलोत बघा. आणि भाजीचं आज ना सगळे म्हणजे दुकानं बंदच आहेत भाजीचे. आता भाजीवाले पण गेले असतील गावाला, त्याच्यामुळे भाजीचे दुकान बंद आहे. चला आता काहीतरी बनवते, स्वयंपाक करायचा आहे. हातपाय धुवून हात धुते जरा आणि बनवते, स्वयंपाकाला लागते. चला गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे बघा शनिवार आणि मी इकडं करते उपमा, उपीट करते. पण सकाळचे वाजलेले पावणे नऊ वाजलेत. तर आमचा टायमिंग झालेला आहे नाश्त्याचा सासूबाईंचा. सासूबाईंपुरताच मी उपमा करते आहे. आणि इकडे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. मला करायची खिचडी साबुदाण्याची. तर काल एका ताईंनी सांगितलेलं होतं की साबुदाण्याची खिचडी कर कशी करायची, आदल्या दिवशी साबुदाणा भिजवायचा आणि दुसऱ्या दिवशी कुकरला एक शिट्टी करून घ्यायची. तर मी तशी करून घेत आहे. तर बघूया जमतं का, चिकट होऊ नये म्हणजे झालं. त्यांचं खूप छान झालं होतं, साबुदाणा छान शिजला होता. तर चला असो. तर इकडं माझं उपीट तयार झालेलं आहे. तर सासूबाईंना देते नाश्ता. चला इकडं तयार झालेला आहे नाश्ता उपमा. धरा नाश्ता करा. हे बघा शेंगदाण्याचं कूट, साबुदाणा मी एक शिट्टी काढून हे केलेलं आहे. हे बघा छान साबुदाणा भिजलेला आहे, मऊ झाला आहे. आणि इकडं एक मिरची आणि हो बटाटेचे काप हे सगळं रेडी केलेलं आहे. तर साबुदाणा ह्याच्यामध्ये टाकून पाच दे पाच ते दहा मिनटं ठेवते. मिस्टर तसे आंघोळीला गेलेले आहेत. तर छान सुटसुटीत मोकळा साबुदाणा साबुदाण्याची खिचडी होईल. हे बघा चांगला कूट सगळ्या साबुदाण्याला लागला जाईल. चला तोपर्यंत मी झाडून पुसून घेते, तोपर्यंत मिस्टरांची आंघोळ होईल, टिफिन भरायचं आहे. हे पहा इकडे तूप टाकलेलं आहे. आता मी खिचडी बनवते. तूप गरम झाल्यानंतर जिरं टाकलेलं आहे. बघा हा साबुदाणा माझा प्रदोषचा उपास होता त्यावेळेस मग भिजवून ठेवला होता. मग ते म्हणलं वाया जाण्यापेक्षा आपण करून बघूया, म्हणून मी करते ही ट्रिक, एक नवीन ट्रिक. बटाट्याचे काप, हिरवी मिरची हे पहा इकडे बनव. साबुदाणा आता परत ती आहे. मिरच्या काढलेत बघा, एकच मिरची टाकली होती, त्याचे चार तुकडे केले होते, पण ते दोन तुकडे पण मी काढलेत, कारण का मिस्टरांना जास्त तिखट आवडत नाही. आता याच्यामध्ये मीठ आणि थोडीशी चवीपुरती साखर टाकणार आहे. चला बघा या खिचडीमध्ये मीठ आणि साखर टाकते. तिकडे सासूबाईंचं झालेलं आहे नाश्ता. सासूबाईंना केला होता उपमा, उपीट आणि हे ना करते खिचडी मिस्टरांना. आणि थोडंसं पाण्याचा शिपका मारते.
चला यांचा टिफिनही भरते आता मी. अर्धवट झालेला आहे टिफिन भरून. चला इथे रेडी झालेली आहे खिचडी. या सगळेजण खिचडी खायला. चला आता मिस्टरांची झालेली आहे आंघोळ, त्यांना देते खिचडी खायला. आणि इकडे अर्धवट झालेला टिफिन भरतीये. तर चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.